ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारत सरकार ट्रम्पला मध्यस्थीत आणून पाकिस्तान की लाडक्या उद्योगपतींना वाचवत आहेत. संजय राऊत. ट्रम्प यांनी मध्यस्थी केली असं सांगण्यात येतं, हे चुकीचं. ट्रम्प यांच्या सूचनेनंतर भारताने युद्धबंदी स्वीकारली. डोनाल्ड ट्रम्प यांचा संबंध काय? माणसं आमची मेली, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प मध्यस्थीत कोणत्या अधिकाराने करतात? भारत सरकारने काहीच केलं नाही. भारत सरकार ट्रम्पला मध्यस्थीत घालून पाकिस्तान की लाडक्या उद्योगपतींना वाचवत आहेत, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पाहूया काय म्हणतात खासदार संजय राऊत.
उभे राहिले. पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले. जगामध्ये भारताला मित्र नाही. पाचशे देश मोदी फिरून आलेत, पण भारताचा मित्र कोण त्याने सांगावं. म्हणतात ना, मी एकशे ऐंशी देश फिरलो, मी दोनशे देश फिरलो, मिठ्या मारतात. ठामपणे या युद्धाला पाठिंबा देणारा, भारताच्या बाजूने उभा राहिला त्यांनी देश दाखवावा. ते नावं घेतो जपानचं, पुतीनचं, याचं त्याचं, की होय भारताच्या युद्धाला आम्ही पाठिंबा देतो आहोत. ज्याप्रमाणे चीन आणि तुर्कस्तानने पाकिस्तानला खुला पाठिंबा दिला. तटस्थ राहणं म्हणजे पाठिंबा नाही. हे महाशय जगात फिरत असतात, या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात. कोणत्या देशाने आम्हाला पाठिंबा दिला हे त्यांनी जाहीर करावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब घ्यायला हवी. आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवलं आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाहीये. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाहीये. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सव्वीस महिलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून, ते सहा अतिरेकी कुठे आहेत? मी सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं होतं, जोपर्यंत ज्या सहा अतिरेक्यांनी सव्वीस महिलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते सहा लोक? काय करतायत ते लोक? कोणी गुडघे टेकले म्हणायचे? दुर्दैव आहे आमचं की असे राज्यकर्ते आम्हाला लाभले. लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते. पहा तुम्ही समाज माध्यमात, इंदिरा गांधींनी निक्सनचा दबाव झुकारून लावला होता एकोणीसशे एकाहत्तर साली.
अमेरिकेचा प्रेसिडेंट निक्सनने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं, तुम्ही कोण आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे? आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत, तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही हवा तो निर्णय घ्या, तुम्ही पाकिस्तानला मदत करा नाही तर अजून काही करा, आम्ही पाकिस्तान बरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार. इंदिरा गांधींनी युद्ध टोकाला नेलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी. नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी देशाचे विश्वासघात केलाय. आणि सगळ्यात आधी अमित शहाचा राजीनामा यायला पाहिजे. आजही ते सहा अतिरेकी सापडलेले नाहीत. ते गृहमंत्री असताना सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं गेलंय. कसलं ऑपरेशन सिंदूर करताय तुम्ही? अमित शहाना पदावर राहायचा अधिकार नाही. मोहन भागवतांनी त्यांचा राजीनामा सगळ्यात आधी मागायला पाहिजे जर ते राष्ट्रभक्त असतील तर. मोहन भागवतांनी प्रवचन देऊ नका नुसते आम्हाला. बोला.
इंदिरा गांधी असतात.
इंदिरा गांधी असता तर पाकिस्तान राहिलंच नसतं. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान कुठे राहिलं होतं? पाकिस्तानचे दोन तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं नव्वद हजार सैन्य हे आमच्यासमोर, किंवा टीव्ही नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे. आमच्यासमोर नव्वद ब्याण्णव हजार सैन्य, जनरल जेकब समोर, माणिकशाह समोर, जगजीत सिंग अरोरा समोर, जनरल यांच्या समोर गुडघे टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे. अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा. हे काय करतायत, यांनी काय केलं? हे पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिराजी, राजीवजी, हा ह्यांच्यावरती फक्त घाणेरड्या भाषेत टीका करत राहाल तुम्ही, त्यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची लायकी तुमची नाही, एवढंच मी सांगेन.
शहबाज शरीफ यांनी असं म्हटलं आहे की सिंधू करार असेल किंवा काश्मीर प्रश्नावरती नव्याने परत एकदा चर्चा होणार.
बघा, हा विषय नंतरच आहे. शाहबाज शरीफने असंही सांगितलं आम्ही युद्ध जिंकलो म्हणून, असेही बोलले आहेत ना ते. Pakistan won the war war हे बोलले आहेत ते आज. ही हिंमत कशी होते? पाकिस्तान सांगतोय आम्ही युद्ध जिंकलो म्हणून. कुठे गेले तुमचे मिसाईल्स? कुठे पडले मग? एवढे मिसाईल टाकले ना. रामदेव बाबा तर लाहोरला पतंजलीची फॅक्टरी काढणार होते जाऊन लगेच.